नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत भाजलेल्या तांदळांचं पीठ म्हणजेच कुरमुल्यांचं पीठ.
चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर कुरमुल्यांचं पीठ बनवण्यासाठी मी इथे एक बाऊल तांदूळ घेतले. तर हे तांदूळ मी जयाचे पीक आहे ना त्याचे मी हे तांदूळ घेतले आहेत. तर हे पीठ बनवण्यासाठी आपल्याला असेच तांदूळ लागतात किंवा एने तांदूळ घेतात. एने तांदूळ म्हणजे काय, तर आपण जेव्हा भात गिरणीत दळतो तेव्हा ते तांदूळ पॉलिश न करता जे तांदूळ येतात त्याला एने तांदूळ म्हणतात, ते सुद्धा तांदूळ वापरतात. पण मी इथे हे तांदूळ घेतले. तर आपल्याला काय करायचं आहे, हे तांदूळ आपल्याला स्वच्छ पाण्यामध्ये धुवायचे आहेत. तर हे तांदूळ आपण 2-3 वेळा स्वच्छ पाण्यामध्ये आपल्याला धुवून घ्यायचे. तर हे तांदूळ मी 3-4 वेळा स्वच्छ असे धुवून घेतले आहेत. आता आपण याच्यामध्ये आपले तांदूळ जेवढे बुडतील तेवढे आपल्या यात पाणी ओतायचं आहे. असं आपल्याला पाणी ओतून ठेवायचं आहे. हे आपल्याला आता रात्रभर भिजत ठेवायचे आहेत आणि सकाळी आपण हे बघणार आहोत. तर हे आपण काल इथे तांदूळ भिजत टाकले होते, हे बघा, हे आता आपण उपसून घेणार आहोत. तिथे एक मी चाळण घेतली आहे, या चाळणीच्या साहाय्याने आपण हे उपसायचे. आता हे आपण सर्व याच्यामध्ये असे उपसून घेणार. सर्व आपल्याला पाणी निथळून घ्यायचं आहे पूर्णपणे. तर इथे मी सर्व तांदूळ असे उपसून घेतले आहे, असं खाली पातेलं ठेवलं आहे. हे आपल्याला असंच ठेवायचं आहे जोपर्यंत यातलं सर्व पाणी निथलेपर्यंत. आता एक अर्धा एक तास आपण असं ठेवणार. तर इथे आपण मगाशी चाळणीमध्ये काढून घेतले होते तांदूळ, बघा हे यातलं पाणी सगळं आता निथळलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर सुती कपड्यावर थोडा वेळ ठेवलं तरीही चालणार आहे. आता आपण हे भाजून घेणार आहोत. तर इथे मी गॅस चालू केला आहे. हे आपली पूर्ण आपल्याला तापून घ्यायचे. आपण आता याच्यामध्ये तांदूळ टाकणार आहोत, थोडे थोडे टाकायचे. आता हे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे. त्याचा कलर असा लालसर व्हायला पाहिजे.
तर अशा प्रकारे हे आपल्याला तांदूळ भाजून घ्यायचे. बघा असे असा कलर येईपर्यंत, गोल्डन कलर येईपर्यंत. आता मी सर्व तांदूळ असे भाजून घेणार आहे. तर अशा प्रकारे हे व्यवस्थित भाजून इथे थंड करून घेतले आहेत. आपण आता हे मिक्सरला दळणार आहोत. ते मिक्सरचं भांडं घेतलं आहे, तर ते याच्यामध्ये टाकणार. तर अशा प्रकारे आपण हे वाटून घेतलं आहे. हे बघा, एकदम असं थोडंसं क्रश असतो, जितकं होईल तितकं आपण बारीक करून घ्यायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे आपल्याला याच्यामध्ये ओतायचं आहे. खूप छान वास येतोय. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता हे आपल्याला चवीनुसार टाकायचं आहे, पिठानुसार. आता इथे मी अर्धा चमचा मीठ टाकलं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हवं असेल तुम्ही चवसुद्धा घेऊन बघू शकता. आता हे पीठ तुम्ही म्हणाल की हे कसं खायचं, तर ते कसं खायचं ते मी तुम्हाला आता दाखवते. तर हे बघा, इथे मी हे दळून घेतलं आहे. आता ते कसं खायचं ते तुम्हाला दाखवते. तर आपल्याला काय करायचं आहे, एक चमचा असा घ्यायचा आहे, एकच चमचा घ्यायचा, कारण तो फुगतो नंतर. त्याच्यामध्ये आपल्याला असं चहा ओतायचा आहे आणि असं मिक्स करायचं. म्हणजे तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं तुम्हाला घ्यायचं आहे. चहा जरा जास्त आहे त्याच्यामुळे पीठ जरा कमी पडले, थोडंसं पीठ आणखीन टाकते. ह्याच्यामध्ये मीठ व्यवस्थित टाकणं फार गरजेचं आहे, कारण मिठामुळे याला चांगली चव येते. हे बघा, असं जाडसर आपलं इथे पीठ हे तयार झालं आहे. हे खूप छान लागतं, पूर्वीच्या काळी खूप बनवायचं असं.
तर हे तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतं. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे कुरमुल्यांचं पीठ कसं झालं आहे हे तुम्हाला मी आता टेस्ट करून सांगते. खूप छान झालं आहे. तुम्ही हे कुरमुल्यांचं पीठ नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.